न्यूज न्यूजमध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता आता पाहूयात सविस्तर वृत्त विधानसभा निवडणुकीचे निकाल नुकतेच हाती आले असता महायती भाजपाचे उमेदवार भीमराव किरान हे अधिक मताने विजय झाले आहेत किनवट माहूर विधानसभेच्या महायती भाजपा आघाडीचे उमेदवार भीमराव केराम व हो महाविकास आघाडी राष्ट्रवादी गटाचे उमेदवार प्रदीप नाईक यांच्यामध्ये अटी ततीची लढत झाली होती मात्र महायुती भाजपाचे उमेदवार भीमराव केराम यांना लाडक्या बहिणीसह हो इतर मतदारांनी मतदानाच्या रूपात भरभरून आशीर्वाद दिल्याने महायुती भाजपाचे उमेदवारांना पराभूत करत अधिक मताने दणदणीत विजय मिळवल्याने भीमराव केराम यांच्या चाहत्यांनी किनवट मध्ये जल्लोष केलाय तर काही जणांनी आमदार भीमराव केराम यांचे स्वागत करत त्यांना पुढील कार्यात शुभेच्छा दिल्या यावेळी आमदार भीमराव केराम काय म्हणाले ते पाहूया झालं काय महायुती आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून पक्षाने ज्या विश्वासाने मला उमेदवारी दिली होती त्या विश्वासाला पात्र राहण्याच्या दृष्टिकोनातून माझ्या भारतीय जनता पार्टीचे सगळे माझे नेतृत्व करणारे नेते पासून ते ग्रामीण भागातले सर्व कार्यकर्त्यांनी महायुतीच्या सगळ्यात लोकांनी मोठ्या परिश्रम या ठिकाणी घेतलेला आहे विशेषतः गेल्या बावीस चोवीस महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार असल्या कारणाने मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचं काम आम्ही या मतदारसंघामध्ये केलेलं आहे विकासाचा हा महत्वाचा विषय होता त्यासोबतच इथल्या सामान्य लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी कामगारांसाठी महिलांसाठी युवतींसाठी युवकांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे धोरणात्मक आणि कल्याणकारी सरकारने निर्णय घेतल्यामुळं त्याचा प्रभाव लोकांमध्ये झाला आणि भरभरून लोकांनी या मतदानाच्या निमित्ताने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे आणि याचा आम्हाला अतिशय आनंद आहे थोडं बहुत खरं म्हणजे जा आम्हाला लीडची अपेक्षा होती त्याच्यात कमी जरी पडलो असलो तर आमच्यावर काही चुका झाल्या असेल दुरुस्त करून पुढचा प्रवास करू त्याच्यात मी समाधानी आहे मिळेल अशी अपेक्षा भाग आहे नेतृत्व जे निर्णय घेतील तो आम्हाला बंधनकारक राहील त्याचा विजयाचा श्रेयला करा खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेतृत्वाने जो विश्वास व्यक्त करून आम्हाला जी संधी दिली त्यासोबत त्यांचेत्र आम त्यांचेत्र आम्ही अतिशय ऋणी आहोत सोबत याच या मतदारसंघामध्ये महायुतीचे सर्वच आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते असतील ग्रामीण भागातले आमचे कार्यकर्ते असतील महायुतीचे सगळे पदाधिकारी असतील या सगळ्या लोकांनी पोटी मेहनत घेतलेली आहे आणि त्याचं सगळं श्रेय त्यांना जातं